नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी झटपट सोप्या पद्धतीने अंडा भुर्जी किंवा अंड्याची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. खूप सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला पटकन करूया. तर इथे मी अंडा भुर्जी तयार करण्यासाठी 7 ते 8 मिरच्या तुकडे करून घेतलेल्या आहेत. थोडं आलं घेतलेलं आहे, भरपूर लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा ठेचा तयार करून घेते आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतला तरी चालेल. आणि आता हा तयार ठेचा मी इथे एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे. खूप जास्त अगदीच बारीक पेस्ट नाही करायची, थोडी जाडसर ठेवली तरी चालेल. आता इथे ही टोमॅटोची पेस्टसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आणि अंड्याची भाजी किंवा अंड्याची भुर्जी तयार करण्यासाठी कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. तर तेल थोडं जास्त घ्यायचं आहे, साधारण 3 पळ्या मी इथे तेल घेतलं. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये आता मी जिरं मोहरी घातलेला आहे आणि आता हा तयार मिरची आणि आलं लसूणचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. ठेचा घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता भरपूर असा फेस आलेला आहे. यामध्ये जो लसूण आहे, जी मिरची आपण घातलेली आहे ती व्यवस्थित इथे तळली जावी, त्यातला कच्चापणा निघावा यासाठी हा ठेचा आपल्याला तेलामध्ये सुरुवातीला 1 मिनिट असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता यावर जो फेस आलेला होता तो बऱ्यापैकी इथे कमी झालेला आहे. आणि आता या स्टेजला आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. तर इथे एक मोठ्या आकाराचा अगदी बारीक चिरून घेतलेला मी कांदा घातलेला आहे. कांदासुद्धा अगदी मंद आचेवर साधारण 1.5-2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये जी टोमॅटोची प्युरी आपण तयार केलेली आहे ती घालायची आहे. जर तुम्हाला इथे टोमॅटो प्युरी घालायची नसेल तर तुम्ही अगदी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरला तरी चालेल. तुम्ही पाहू शकता खूप जास्त मी इथे टोमॅटो बारीक नाही केलेले, थोडे जाडसर टोमॅटो इथे तुम्ही पाहू शकता आहे यामध्ये. आणि व्यवस्थित 1 मिनिटं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे पाव चमचा हळद घातली, 1 ते 1.5 चमचा यामध्ये मी धणे पावडर घालते आहे. त्यानंतर चवीनुसार पूर्ण भाजीचं मीठ इथे मी घालते आहे. आणि यामध्ये आता मसाला घालायचा आहे. तर घरगुती मसाला मी इथे घालते आहे. अर्धा चमचा मसाला घातलेला आहे. कुठलाही साठवणीतला गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकता किंवा चिकन मटनसाठी तुम्ही एखादा वेगळा मसाला वापरत असाल तो वापरला तरी चालेल. मसाले व्यवस्थित या टोमॅटो प्युरीसोबत कांद्यासोबत शेकून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण बटर घालतो आहे. तर इथे मी हे रेडीमेड बटर घातलेलं आहे. रेडीमेड किंवा घरगुती बटर तुम्ही वापरलं तरी चालेल. बटरमुळे या भाजीला मस्त चव येते. आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये अंडी घालायची आहे. तर इथे मी 8 अंडी एवढी घेतलेली आहे.
अंडी व्यवस्थित फोडून घेतल्यानंतर 8 अंडी मी इथे वापरते आहे. तुम्ही आधीच अंडे व्यवस्थित फेटून जरी वापरले तरी चालतील किंवा असे एकत्रच घातले तरी चालतील. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. तर अंडी इथे मी जास्त घेतली आहे त्यामुळे थोडा वेळ लागेल. व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे म्हणजे याच्या गुठळ्या गाठी अशा होणार नाही. थोड्या थोड्या वेळाने थोडी ही भाजी घट्ट होईल आणि तयार व्हायला सुरुवात होईल. कढईपासून ही भाजी सुटायला लागेल. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला खूप जास्त कोरडी भाजी आवडत असेल तर थोडी शिजू द्यायची आहे, म्हणजे ती थोडी कोरडी होईल. आणि आता इथे भाजी बनवून तयार झालेली आहे. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्तपैकी गरमागरम अंडा भुर्जी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही अंडा भुर्जी लादी पावसोबत खाऊ शकता किंवा स्लाइस ब्रेडमध्ये ही भाजी घालून त्यावर चीज घालून मग शेकून त्याचं सँडविचसुद्धा बनवू शकता, पोळीसोबत सर्व करू शकता. मस्त गरमागरम अंडा भुर्जी बनवून तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.